चालू झालेला आहे. बुद्धीच्या आणि बलाच्या जोरावर खेळला जाणारा खेळ म्हणजे कुस्ती. कुस्ती हाच ध्यास, कुस्ती हाच श्वास, कुस्ती हाच महाराष्ट्राचा सर्वांगीण विकास. याच ध्येयानं लाखो रुपयाची उधळण कुस्तीवरती होते. वाघेश्वर महाराजांची ही पावनभूमी आणि वाघेश्वर महाराजांच्या पावनभूमीत वाघासारखे पैलवान लढायला लागलेले आहे. मैदानी जंग बाला रफीकने माऊलीचा कब्जा घेतलेला आहे आणि पलीकड पन्नास नंबर कुस्ती चालू आहे. ए शिनामके विराज रानवडे कुस्ती करा, काही घडू शकतंय. विराज रानवडे रामराव निकाळजे यांचा भाचा आहे, सॉरी काळजे यांचा भाचा आहे. रामराव बापू काळजे याच गावच्या मातीत त्याची नाळ कोरलेली आहे. या गावचा भाचा आखाड्यात लढायला लागलेला आहे. माती आणि शेती, माती आणि कुस्ती हीच नाती, हीच नीती जपायची असते, जोपासायची असते. कोरोनासारखं महाभयानक संकट आलं, गावाच्या गावं उद्ध्वस्त झाली कोरोनाच्या काळात. पैसा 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 करणारे, पैशाच्या मागं पळणारे घरावर उभा राहून पैसा उधळायला लागले. पैसा महत्वाचा नाही, माणुसकी महत्वाची आहे. हे कोरोनाने शिकवलं. माणसाला माणसासारखं जगायला कोरोनाने शिकवलं आणि माणसाला माणसासारखं वागायला कोरोनाने शिकवलं. जरा करा की टाळ्या पैलवानासाठी. आपण कोरोनातून वाचलोय सगळेजण. आज या गावचे सुपुत्र माजी महापौर नितीन अप्पा काळजे यांचा आज वाढदिवस आहे. अप्पा जरा उठून उभा राहो, अप्पा उठून उभा राहा, विनंती. आप जिओ हजारो साल, साल के दिन होगा पचास हजार. या लाल मातीचा आशीर्वाद आपल्या पाठीशी आहे. खरोखर आपल्याला वाढदिवसाच्या सर्व पैलवान वस्ताद सर्वांच्या वतीने लाख लाख शुभेच्छा. अप्पा
हो, छडी टांग लावण्याचा प्रयत्न होता.
माईकवर सांगा.
विराज रानवडे औवनगाव तालमीचा विकास काका रानवडेंचा चिरंजीव आहे आणि या गावचा भाचा आहे.
अप्पा काय म्हणताय मला समजलं नाही.
स्वर्गीय लालासाहेब तापकीर यांची नात कुमारी पैलवान अनुष्का भालेकर, जिची महाराष्ट्राच्या संघामध्ये आता बासष्ट किलोला राष्ट्रीय स्पर्धेसाठी निवड झाली, ती अनुष्का भालेकर आखाड्यावरती फिरते, तिचं स्वागत आहे. शबास माऊली आणि शबास बाला, शबास भार्गव, जरा जरा पटपटा. कुस्तीचा वसा आणि वारसा जपणार हे चरोली गाव आहे आणि या कुस्तीवरती पोपटराव हो पोपटराव महादू पठारे आणि विकासांना बुर्डे यांच्याकडून ही कुस्ती पुरस्कृत केलेली आहे. या भूतलावरती माणसाचा जन्म झाला आणि पोटाची खळगी भरण्यासाठी माणसाला सर्वप्रथम कुस्ती करावी लागली. वाघ सिंहासारखे हिंस्र प्राणी असतील, हरिण सशासारखे चपळ प्राणी असतील, त्यांची शिकार करायची असेल तर डावपेच टाकावे लागतील आणि त्याच्यामधून कुस्तीचा उगम आहे. छडी टांग लावण्याच्या पोझिशन मध्ये विराज रानवडे, शबास बाला आणि शबास माऊली.
आटी तटीची कुस्ती चालू आहे. बाला रफीक विरुद्ध माऊली जमदाडे. हजारो प्रेक्षक कुस्तीत तल्लीन झालेला आहे. दोन मानवी हा मधी कुस्ती घ्या. दोन मानवी वाघ सिंह लढताय.
पाणी मारणारे आखाडे द्या.
हे पहा पैलवान, डावापुरती चड्डी पकडायची आणि हात पण डावापुरता धरायचा. कमिटीकडून सूचना आलेले, पैलवानाने सूचनेचं पालन करा. डावापुरती कुस्ती चड्डी पकडायची.
आणि जिकडं नजर फिरेल तिकडं प्रेक्षक आहे. मगाशी गेजे सर सांगितलं कोणतरी साडेबारा कोटी रुपयाचा निधी मंजूर झालेला आहे या स्टेडियमसाठी आणि मिनी खासबाग पुढच्या वर्षी बांधकाम होणार आहे. गावासाठी आणि पिंपरी चिंचवड महानगरपालिकेसाठी जोरदार टाळ्या वाजवा सर्वांनी. हे कुस्तीचं मैदान न भूतो न भविष्यतो असा साडेबारा कोटी रुपये खर्च करून पुढच्या वर्षी त्याचा पुनर्विकास केला जाणार आहे.
या मैदानमध्ये पाच हजार, सात हजार, दहा, पंधरा, वीस, पंचवीस, पन्नास, पंच्याहत्तर, ऐंशी, नव्वद आणि एक लाख रुपये इनामापर्यंत कुस्त्या निकाली केल्या जातात.
हॅलो.
पुढच्या पण सगळ्या कुस्त्या निकाली होते.
कुमारी पैलवान कुमारी पैलवान अनुष्का दत्तात्रय
पाच लाख रुपये.
ऐका एक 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 मिनिट म- महेश दादा, आत्ता जे सरांनी सांगितलं, आत्तापर्यंत झालेल्या कुस्त्या आहेत, त्या सरांनी सांगितलं की एक लाखापर्यंत सुद्धा कुस्त्या निकाली झालेल्या आहेत, परंतु पुढच्या आता होणाऱ्या कुस्त्या एक लाखापासून पाच लाखापर्यंतच्या आहेत आणि त्या सर्व कुस्त्या निकाली झाल्याशिवाय सोडण्यात येणार नाही, कारण महाराष्ट्रामध्ये चरोलीचं मैदान म्हणजे निकाली मैदान म्हणून ओळखलं.
भालेकर.
व्हायला पाहिजे. पाच हजारापासून पाच लाखापर्यंत सगळ्या कुस्त्या निकाली येतात.
वा तात्या वा, एक नंबर. सखाराम दगडू तापकीर यांनी सलग चार वर्ष पहिल्या कुस्तीसाठी म्हैस बक्षीस दिलेली होती, त्यांचा देखील मनापासून आभार.
आणि हे संपूर्ण कुस्ती मैदान.
कुस्ती ही गुणांवरती दिली जाईल, याचं गांभीर्य पहिल्यांदा लक्षात ठेवायचंय. कुस्तीचा निकाल लागल्यानंतरच कुस्ती सुटली जाईल.
बरोबर. आणि पलीकड माऊलीने कब्जा घेतलेला आहे बाला रफीकचा. जमदाडे हुकमी डाव माऊलीचा नवदार करण्याचा प्रयत्न माऊलीचा चालू आहे. पापण्या मिटू नका, आनंदाला वंचित राहाल. अनेक बार कुस्ती झालेले याच दोघांची, बाला रफीक आणि माऊली. नवदार काढून गिस्सा मारण्याचा प्रयत्न हुकला. पैलवान सुदर्शन कोतकर लवकर या. अक्षय मांगडे, सतपाल सोनटके, धनाजी कोळे, संग्राम पटेल, राहुल सोड, चला लवकर. जास्त वेळा नाव पुकारायला लावू नका पैलवान.